ती बहिणीच्या नावानं, राजा यमुनामाईच्या नावानं हार बोला. हर हर महादेव. माये माझी धुरे पता, माये माझी यमुना माये, आले उठत बसत आणि वाडा मानाचा पुसत ग धुरपता बाई, आणि वाडा भगताचा पुसत ग पतिव्रता बाई. माये माझे धुरपता आले उठत बसत ए आणि वाडा मानाचा पुसत ग धुरपता बाई, आणि वाडा भगताचा पुसत ग पतिव्रता बाई. माये माझे यमुना माये कसं काय ग येणं गेलं आणि तुला कोण सांगतील ग पतिव्रता बाई, आणि तुला कोण सांगतील ग धुरपता बाई. आले आले धुरपता उभ्या रस त्याने गेले आणि बय्या गावात शिरले ग धुरपता बाई, आणि माये गावात शिरले ग पतिव्रता बाई. माये माझ्या धुरपताच तिचं येणार द्या राती, इनवी ते मारवती नगरी माझी नाही जेते. माये माझे धुरपता आणि हिंडो नको भलत्या राती ग धुरपता बाई, आणि हिंडो नको भलत्या राती ग पतिव्रता बाई. आग्या धुरपताची चाडी कोण केले अनपटाने, आता मारवती मनी आणि मजी आगजाळ भईन ग धुरपता बाई, आणि मजी आगजाळ भईन ग पतिव्रता बाई. मजी आगजाळ भईन माये मजी धुरपता आणि करी जीवाच ह्या रान ग धुरपता बाई, आणि करी जीवाच ह्या रान ग पतिव्रता बाई. आता मारवती म्हणी धुरपता तुझं रान तुझ्या आगजाळपणाने, आणि भगत गेले घाबरून ग धुरपता बाई, आणि भगत गेले घाबरून ग पतिव्रता बाई. आता मारवती म्हणी आवस पुनवला आंबलीचा घट तुला, आणि तुझ्या भगतायन केला ग धुरपता बाई, आणि तुझ्या भगतायन केला ग पतिव्रता बाई. आता नवस बोललो मरू माईला पातळ आकाड सरावणे, आणि महिने जाऊ दे शीतळ ग पतिव्रता बाई, आणि महिने जाऊ दे शीतळ ग धुरपता बाई.
दुर्गा ग हाका मारी, हाका मारी मर्याईला, ये ग ये ग मरूबाई, एवढा उशीर का ग केला? कोकणी लांब पला आणि लोटेत आलो झाड पाला ग दूरपता बाई, आणि लोटेत आलो झाड पाला ग पतिव्रता बाई. माये मध्या यमुना मैना देवाऱ्याला दिले ऊस आणि घर लाग रही वास ग दूरपता बाई, आणि घर लाग रही वास ग पतिव्रता बाई. माये माझी यमुना माये हाये दुधावरली साये, माये माझे यमुना माये आणि काशे जल्ल मला जाये ग दूरपता बाई, आणि माये जल्ल मला जाये ग पतिव्रता बाये. आता जग गमानी ते यमुना मायचं काय नात, माये माझी यमुना माये आणि काशी माझ्या हृदयात ग दूरपता बाई, आणि अंत काळ जातीत ग पतिव्रता बाई. मला खावावं वाटलं आता बोटव्याची खीर, मनाला मी दिलो धीर, माये माझी यमुना माये आणि माझी माता हाय दूर ग दूरपता बाई, आणि माझी माये हाय दूर ग पतिव्रता बाई. देवा दिला सरे मला दिले उमरावाची धन, माये माझे यमुना माये आणि तुझ्या जवळ मज मन ग दूरपता बाई, आणि तुझ्या जवळ मज मन ग पतिव्रता बाई. एक बार धुरपत माईच्या नावानं हार बोला, शिवशक्तीच्या नावानं, यमुना माईच्या नावानं.
म्हणजे माये गंधारे.